मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बदलत्या सोन्याच्या भावात, बदलत्या युगात आज सोन्या चांदीमध्ये मोठे बदल आपल्याला पाहायला भेटत आहेत. आजही सोन्याच्या चांदीच्या भावांमध्ये एक मोठी अशी तफावत निर्माण झाली आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे, सोन्या चांदीचा उच्चांक आता नवीन तयार झालेला आहे. आपला जुना उच्चांक तुटून नवीन उच्चांक सध्या काय म्हणतो? सध्या चांदी आणि सोन्याचे 1 ग्राम वजनी, 8 ग्राम वजनी, 10 ग्राम वजनीचे भाव काय आहेत, आजच्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे की सध्या विकत घ्यायचं का थांबायचं आणि आजचा नवीन उच्चांक नेमका किती बनला आहे, हेही मी तुम्हाला आज स्पष्ट सांगणार आहे. आज बघा, चांदी सगळे रेकॉर्ड मोडून समोर गेली. आज चांदी 3,70,000 प्रति किलोवर महाराष्ट्रात विकते. म्हणजेच याचा अर्थ काय असतो, तर 370 रुपये प्रति ग्रामवर चांदी आहे, म्हणजे 3700 रुपये प्रति तोळ्यावर. चांदीला आपल्याला आता लग्नसराई आहे, चैनी करतो आपण, बरेच चांदीचे दागदागिने होतात. मग त्या दागदागिन्यासाठी आपल्याला 3% GST यावर वेगळा द्यावा लागेल आणि यासोबतच कर्णावळ वेगळी जोडावी लागेल. म्हणजेच 3,70,000ची चांदी 4 लाख, म्हणजेच आपल्याला जवळपास 400 रुपये ग्रामच्या घरात चांदी पोहोचते. आणि जर तोळ्याचाच विचार केला, जर कर्णावळ करायची असेल, काही करायचं असेल, तर मात्र 4000 रुपये प्रति तोळ्यावर चांदी विकल्या जाते. म्हणजेच काय, तर आपल्याला आज चांदी इतकी महाग झाली की आपल्या मूळ भावापेक्षा 4 पट चांदी महाग आज पाहायला भेटते. म्हणजे 400% वाढल्याचे लक्षात येते. जर असेच भाव राहिले तर चांदी येणाऱ्या काळात 1000 रुपये प्रति ग्राम आणि यानंतर मात्र पुढची वाटचाल कुठे करेल हेही लक्षात येत नाही मित्रांनो. कारण चांदीचा वापर वेगवेगळ्या गोष्टीत वाढल्यामुळे तिथे तुम्ही विकत घ्या किंवा घेऊ नका, काही फरक पडताना दिसत नाही. म्हणजेच काय, चांदी आता आपल्या हातात नसून चांदीला आता विकत घेताना आपल्याला एका दिवसाचा भाव कसा होतो, कुठं बदलतो हे बघूनच विकत घ्यावं लागेल. आज सोनं काय भाव चालू आहे बघा. सोन्याच्या किमतीमध्ये तुम्हाला मोठी एक तफावत लक्षात येईल. सोन्याचा आज महाराष्ट्रात 18 कॅरेटचा भाव बघा. आज 1 ग्राम वजनी 18 कॅरेट शुद्ध सोनं 1 ग्राम वजनाचा भाव 12,146 रुपये आहे. तर मात्र 8 ग्राम शुद्ध सोन्याचा भाव 97,168 रुपये आहे. तर मात्र 10 ग्राम, ज्याला आपण 1 तोळा म्हणतो, त्याचा भाव 1,61,460 रुपये आहे. मित्रांनो, 1,21,460 रुपये हा आजचा एका तोळ्याचा भाव आहे. 72,000वरून सोनं 1,21,460ला गेलं, म्हणजेच आपल्याला इथे 50,000ची वाढ फक्त 4 महिन्यात सोन्यात पाहायला भेटत आहे. जर 4 महिन्यात एवढी वाढ होत असेल तर तुम्ही पुढच्या वर्षाचा विचार करू शकता की नेमकं सोन्याचे भाव जाणार कोणत्या दिशेला आहेत. आणि म्हणूनच असे आकडे जे फ्लॉप येतात की सोन्याचे भाव उतरणार, फुगा फुटणार, बिलकुलच असं होत नाही मित्रांनो. सोन्याचे भाव जो सुरुवातीपासून तुम्ही तपासले ना, तर तुम्हाला लक्षात येईल की सोन्याचे भाव कधीच उतरत नसतात. 2, 4, 5 टक्क्याच्या वर कधी उतरलेले आजपर्यंत नमूद झालेले नाही आहेत. मात्र लोकांना असे हवा पसरवण्याची कोशिश असते की सोन्याचे भाव जे आहेत आपल्याला कमीत कमी 50,000 60,000वर येतात. मात्र अशा गोष्टी भूलथापा असतात, याला कोणताही सत्याचा आणि तथ्याचा आधार बिलकुलच नसतो. मात्र आज सोन्याचा एक तोळ्याचा 18 कॅरेटचा भाव 1,21,460, जिथे 50,000ची वाढ आपल्याला 4 महिन्यात पाहायला भेटते. 22 कॅरेट शुद्ध सोन्याबद्दल बोलायचं झालं तर आज आपल्याला सराफा मार्केटमध्ये 22 कॅरेट शुद्ध सोनं 1 लाखच्या जवळपास, म्हणजेच आपल्याला 1.5 लाखाच्या जवळपास गेलेलं पाहायला भेटतं. 1 ग्राम वजनाचा भाव 14,485 रुपये आहे. तर 8 ग्राम 22 कॅरेट शुद्धतेच्या सोन्याचा भाव 1,18,760 रुपये आहे. तर मात्र एक तोळा म्हणजेच काय तर 10 ग्राम आज 1,48,450ला आहे. मित्रांनो, 92,000 याचा शेवटचा उच्चांक होता 4 महिन्याखाली. 92,000वरून 1,48,450वर जाणं हे सगळ्यात मोठे जे आहे आपल्यासाठी गोष्ट पाहिली जाते. जवळपास 92,000वरून 1,48,000वर जाणं म्हणजेच 55 ते 57 हजाराची वाढ 4 महिन्यात इथे झालेली आहे. याच्यातूनच आपल्याला एका वर्षाचा विचार येऊ शकतो की एका वर्षामध्ये नेमके भाव कुठपर्यंत जाऊ शकतात. आता 18 कॅरेट झालं, 22 कॅरेट झालं, तोळ्यावाईज सांगितलं, मात्र 24 कॅरेटमध्ये असे कितीशे बदल झाले आणि 24 कॅरेट आज आपण विकत घेणार का थांबणार? विकत घ्यायचा असेल तर मग मात्र आजचा भाव काय आणि थांबायचा असेल तर आपल्याला स्वस्त होणार का, याही गोष्टीच्या दिशेनं विचार करणं योग्य आहे. कारण मित्रांनो, 24 कॅरेटचे भाव जे आहेत आज बघितल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीन नक्कीच घसरणार. मात्र बरेच जण उत्सुकतेनं वाट बघत आहेत की सोनं कधी कमी होईल, कारण अमेरिकेच्या टेरिफच्या निर्णयामुळे सोन्याचे भाव सततच्याने वाढताना आपल्याला पाहायला भेटतात. अमेरिकेचा टेरिफचं धोरण, प्रत्येक देशावर लादलेला जाचक कर, यामुळे सोन्याच्या भावात उतरती कळा न येता वाढती कळा येत आहे. म्हणूनच आपल्याला हळूहळू सोन्याचे भाव वाढताना दिसत आहेत. डॉलर आपल्याला पाहायला भेटत आहे की मजबूत होत आहे, म्हणजेच आपल्याला डॉलर आज 91 रुपयावर गेलेला आहे. 83 रुपये 82 रुपयाचा डॉलर एवढ्या महागत आहे, म्हणजेच रुपयाचं मूल्य जे आहे आपल्याला कमकुवत होताना दिसत आहे. आज बघा 24 कॅरेट शुद्ध सोन्याचे ताजे भाव काय आहेत, तर 1 ग्राम वजनी महाराष्ट्रामध्ये 24 कॅरेट जिथे आपण 99.99 कॅल्क्युलेट करतो ते 99.99 16,195 रुपयाला भेटतं. तर 8 ग्राम वजनाचा भाव आहे 1,29,560 रुपये. तर 10 ग्राम म्हणजेच 1 तोळा शुद्ध सोन्याचा आजचा 24 कॅरेटचा भाव आहे 1,61,950, जवळपास 1,62,000. तुम्हाला जर तोळ्यावाईज पाहायचं असेल तर 18 कॅरेट 1 तोळा आज 1,21,460 रुपयाला भेटतं. 22 कॅरेट 1 तोळा आज जे आहे 1,48,450 रुपयाला भेटतं आणि 24 कॅरेट एक तोळा सोनं आज 1,61,950 रुपयाला म्हणजेच 1,62,000च्या घरात पडतं. जिथं 24 कॅरेट 98,000च्या घरात होतं तिथं 1,62,000 म्हणजेच मित्रांनो जवळपास इथे 64,000 रुपयाची वाढ आपल्याला मागच्या 4 ते 5 महिन्यात पाहायला भेटते. यावरून तुम्हाला एका वर्षाचा अंदाज येऊ शकतो की पुढच्या वर्षात नेमके सोन्याचे भाव जाणार आहेत कसे. आणि तुम्हाला आता विचारा येत असेल की मी खरेदीसाठी थांबू का हे करू, तर मित्रांनो काही कोणत्याही दिवशी खरेदी करा, काही जास्त उपयोग होणार नाही 2-4 हजाराच्या वरी. त्याचं कारण हे तसंच आहे मित्रांनो, सोनं पडताना 2-3%च पडतं, चढताना मात्र 4-5% चढतंय. त्यामुळे आता तुम्ही जर थांबताल तर परत उद्या सोन्याचा भाव वाढला तर तुम्ही काय करणार? त्याच्यामुळे तुम्हाला ज्या दिवशी घ्यायचं त्या दिवशी विकत घेऊ शकता. मात्र येणारे गुंतवणुकीचा काळ सोन्याचाच असेल एवढं मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. आजचं तुमचं सोनं उद्या तुमच्यासाठी फार म्हणजे हिऱ्याच्या पलीकडे होऊ शकतं, ही गोष्ट तुम्ही नमूद ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. सोन्या चांदीच्या रोज ताज्या भावासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अपडेटमध्ये.